Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rupali satish wagh आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणशाल एवढे हळू का बोलते सकाळच्या पहाटेचे, किती टाईम पण दिसेना मला. जवळपास सहा सात वाजत आलेले आहे, सात वाजलेले आहे. मुली इथं झोपलेल्या आहेत आणि आम्ही दोघं उठलो. मला हे अचानक म्हटले चला आपण जाऊ मस्त बाहेर थोडासा चहा वगैरे पिऊ. तर छान वाटतं असं सकाळी सकाळी थोडंसं कधीतरी नाही का एकदम स्वतःसाठी आयुष्य एकदम जगायचं जरा बरं वाटतं. तर हे अचानक म्हटलं म्हटले की आपण जाऊ जरासं थोडं वॉकिंग पण करून येऊ, भाजीपाला वगैरे पण थोडासा घेऊन येऊ आणि त्यानंतर छान असा चहा वगैरे पिऊ. यांना आवडतो तिकडचा येवलेचा चहा. तर चला मग आता आम्ही दोघं निघतो. यांनी गाडी बाहेर काढलेली आहे आणि चला व्लॉग बघत राहा. सकाळी सकाळी वासुदेव महाराज छान वाटतंय. आणि हे या दिवसात येतात हं?
हम्म.
थंडीच्या दिवसात, वसंत महिन्यामध्ये.
नाही, असं येतो लवकर पण आता थोडं जास्त येतोय.
हा, इथं बघू शकताय चहा. त्यांना गुळाचा चहा आवडतो, तर ही गुळाचा चहा घेतील आणि आम्ही आता चहा घेतो आणि चहा घेतल्यानंतर आम्ही घरी जातो. मी पण गुळाचाच घेणार आहे, छान लागतो. मागच्या वेळी चव कळली नव्हती मला, असं वाटलं नॉर्मलच चहा आहे, पण छान लागला. आणि आता चहा पिल्यानंतर भाजीपाला घेतो, घरी जातो. मुली तोपर्यंत उठूनच जातील. तरी सकाळी बघू शकताय साडेसात पावणे आठ होत आले, मला वाटतं पावणे आठ झाले. आणि त्यानंतर ऊन बघू शकताय तुम्ही कसं छान ऊन पडतंय. असं काय एक कपामध्ये एक कपामध्ये सूर्य आणि चहा किती भारी वाटतंय ना. पाहिजे असं आडवा आई डोळे चमकतात. असं उभा पण एक काढा. वा, किती छान आहे. चालू भाजी घ्यायला, भाजी मंडई बघू शकताय. काय काय गाजर कसे आहे काय माहिती, हिरव्या मिरच्या, आई वाटाणा, ए हिरव्या मिरच्या बघा इथं.
हे पिगर पाणी मारायचं माल आला इकडे, क्वालिटी ताजा आला इकडे. हे घ्या सहाशे ग्रॅम
वाटाणा कसा आहे ओ दादा?
काय असेल ते बांधून ठेव.
तुम्हाला कॅरी टाकून देऊ.
हा मग काय हातात घेऊ का?
ए दादा,
आता वाटाणा कसा आहे?
वाटाणा चाळीसला भाऊ, तीसला भाऊ, पावटा वीसला भाऊ, मिरच्या तीसला भाऊ,
आणि मिरच्या कशा आहे? मिरच्या किती पावशेर?
ताजी क्वालिटी मस्त.
आलं कसं आहे?
चाळीसला भाऊ.
सो फायनली चहा घेतला, भाजीपाला वगैरे घेतला आणि आता घरी आलेलो आहोत. तर हे गेलेले थोडे बाहेर, आमचा जो वॉश बेसिंग आहे समोरचं, तर त्याचं थोडंसं काहीतरी पाईपचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे त्याचं काही जे सामान काही असेल ते घेण्यासाठी गेलेले आहेत. आणि थोडंसं अजून काही काम होतं त्यांचं, त्याच्यामध्ये बाहेर गेलेले आहेत मला घरी सोडून. आणि आता मी आवरते, माझं थोडंसं काम आहे, फ्रेश होते, त्यानंतर भाजीपाला वगैरे सगळा फ्रीजमध्ये सेट करायचा, भरपूर कामं आहेत. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तुम्हाला तर माहितीच आहे व्लॉग कसा होणार आहे, काय होणार आहे माहितीच नाही, पण मी सुरुवात करून दिलेली आहे व्लॉगची आणि बघत राहा. चला, मुली अजून उठलेल्या नाही आहेत. हां श्रेया उठा उठा, शिव ए गोला ए गोला गोले उठ लवकर चल.
काय होतं?
का होतं नऊ अजून गेले ना बाबू, आम्ही बाहेरून जाऊन पण आलो.
नाही उठणार.
आ हा हा नाही उठणार, थंडीचं कसं पडू वाटत ना.
नाही उठणार.
उठ लवकर उठ श्रेया उठ. मस्त अशी काय का
मी किती झाली एक
इथं नाही झाली तू, इथं झालेली आहे बघ इथं. हा बरोबर इथंच बोलली इकडे. हाईट बघा, हा माझ्यापेक्षा वर जाणार आहेत आता या. हा थोडीच राहिलेली शिवण्या, थोडीच किती राहिलेली, थोडीच राहिलेली बघू शकता.
छाती.
सांग एवढी आली शिवण्या, बापरे.
हम्म.
ह्याला मुलीले पटापटा वाढतात या. सो आमचा बघा हा नळ जो आहे ना इथला वॉश बेसिंगचा, तो थोडासा काय आहे त्याचं लिकेज होत होता खालून, तर त्याचं काही ते खालचं जे वायसर का काय काय असतं काय माहिती, ते घ्यायला गेलेले आहेत. आणि ह्या मॅडम्स उठलेल्या आहेत. आता डॅडींना चहा ठेवते. डॅडीसुद्धा आज उशिराच उठले, कारण की सुट्टी असल्यामुळं, कारण की आम्ही वॉकिंगला जायच्या आधी डॅडींना बघून आलतो, पण ते झोपलेले होते. आता ते सुद्धा उठलेले आहेत. कचऱ्याची गाडी आली होती, कचरा टाकला गेलेला आहे. आणि त्यानंतर आता ह्या उठल्या आहेत आणि वाजले आहेत नऊ.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे आता खूप उशीर होणार आहे.
मला वॉशरूम आली.
हो जा वरती जा. आता मॅडम्स उठलेले आहेत, आता मॅडम काही आवरणार नाहीत. आणि रात्री हाऊस खूप, पप्पा आपण सगळेजण हॉलमध्ये एकत्र झोपू, त्याच्यामुळे हॉलमध्ये टाकले.
मी कधी बोललं?
तर हां तू जशी म्हणतच नाही, हां हिरोईन तोंड बघा ते हिरोईनचं.
मी वरती झोपली होती आणि तुम्ही हॉलमध्येच आणून टाकलं.
हां मग तुला तर आवडतच ना, असंही तुला आवडतच ना गोले, फक्त दातामुळेच गेली. सो आता अंथरूण वगैरे उचल उचलतो आणि बाकीची माझी माझी कामं मी आता करते दिवसभर.
लाईट बंद का केली?
हे कधी येतात काय माहिती, कारण की जो वरती काम जे चालू होतं फर्निचरचं, त्याचा भरपूर असा कचरा होता, तर ते टाकण्यासाठी गेलेले आहेत बाहेर कुठेतरी, कारण की भरपूर कचरा आहे. तर ते सगळं टाकून येतील आणि त्यानंतर ते सामान जे आहे ते घेऊन येतील, त्यांना पण वेळच होईल. सो आज नाश्त्याला बघू काय करतात काय माहिती, काय करायचं म्हणतात तर बघू. तर तिथं ना गरम गरम समोसे होते, मी यांना म्हटलं तर घेऊ, पण आम्ही काय झालं हे मला म्हटले काय आपण ना का भाजी वगैरे घेऊन झाली का मग त्यानंतर घेऊ, पण येताना डायरेक्ट आम्ही घरीच आलो आणि ते विसरूनच गेलो. आता काय माहिती काय करतात. चला मग ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा कसा वाटतो. तर श्रेया मॅडमनी चालू केलं आहे अंथरूण उचलायचं काम, ब्लँकेटच्या घड्या घालते.
नाही
नाही नाही चल उठायचंय, लाडात येऊ नको, चल लाडात येऊ नको, चल उठ लवकर.
नाही
शिवने उठ, ऐकत जा नाही तर मारून बसायला मी.
अमर
हां लावायचं चल. इथं घेऊन आलेले आहेत हे समोसे, बघू शकताय मस्त असे गरमागरम समोसा आहे. आता याला आम्ही खातो. आज याचाच नाश्ता बनणार होणार आहे, बनणार नाही सॉरी होणार आहे. सो आता नाश्ता या चटण्या आहे तिथं. आणि साक्षीला आवाज मारत असेल अगं, एकदम तेज तर्रार एकदम हिरवी मिरची, बापरे. सो आता गरमागरम समोसे खातो आणि त्यानंतर मग बाकीची पुढची कामे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि या समोसे खायला. समोसे खाऊन काही पोट भरलेले नाही आणि थोडेसे गार पण होते, त्याच्यामुळं हे म्हटले की थोडंसं आपल्याला मस्त असं गरमागरम उपीट कर, त्यासाठी मस्त असं उपीट केलेलं आहे बघू शकताय. आणि त्यांना थोडंसं असं नाही का असं थोडंसं सॉफ्ट असं लुसलुशीत म्हणतो ना आपण पातळ, तर असं उपीट आहे, एकच नंबर लागतं. सो आता उपीट रेडी झालं आहे, यांना देते. इथं यांचं काय चाललं आहे काय माहिती पोरींचं. काय करते तू?
टेंट.
कोणता टेंट? बघा आता हाय का, आता तू लहान बाळ आहेस का टेंट खेळायला तू?
मी नव्हती तुमच्या सोबत,
नाही तो म्हणत होता ते लोड उचल ते सोफ्या खालचे शिव, ते लोडवरती ठेव ना, ते खाली कोणी घातले?
मी ट्रॅक रोडला होती. हम्म, का श्रेयाची
शिवण्याचं चालू झालं आता पसारा करायचं काम.
मी भाजी बनवतो.
इथे करताय शिवण्याला हेल्प टेंट लावायला. आधी नाश्ता करून घ्या, मी पो उपीट आणते.
हा ये डालायचं ते ब्लाऊज.
तर म्हटलं आंघोळीला जावं आंघोळीला जावं, तेवढ्यात माझं काय सुट्टी दिवशी लवकर आंघोळ होत नाही, कारण की काय होतं त्यांचं सगळ्यांचं आवरत आवरतच खूप वेळ चालला जातो. अंथरूण वगैरे उचलत उचलत तेवढ्यात हे आले, समोसे आणले, समोसा खाल्ला. परत त्यानंतर मग ते म्हटले मला उपीट कर, तर उपीट आता केलं. अजून भाजीपाला थोडंसं मी काढून काढून घेते आता फ्रीजमध्ये रचून ठेवते. आणि इथं मी आवळे आणलेले आहेत. आता थंडी दिवसात आवळ्यांचं खरंच खूप महत्त्व आहे सगळ्यासाठी. आवळ्याचं महत्त्व सांगायची गरज नाही तुम्हाला, सगळ्यांनाच माहिती आहे आवळा किती एकदम फायदेशीर आहे केसांसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी. तर चला या नाश्ता करायला, आम्ही नाश्ता करतो, तुम्ही पण या नाश्ता करायला. चला Tasty yummy yummy. आम्ही दोघं एकाच प्लेटमध्ये घेऊ आता. सो इथं दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि मला खूप उशीर झाला कामावरायला. आणि त्यानंतर आम्ही इथं किराणा वगैरे भरत बसलो होतो. का यांनी मला थोडीशी हेल्प केली, कारण की खूप उशीर झाला होता आणि बरण्या वगैरे मी कालच्या धुवून ठेवलेल्या होत्या, तर त्याच्यामुळं थोडेसे त्या भरून काढलेत. आता सगळं जे किराणा वगैरे आणला होता तो भरला आणि आता थोडंसं इथलं आवरते, स्वयंपाक वगैरे करून घेते पटकन. भरलेल्या शिमला मिरच्या करणार आहे. आणि तर आज आहे चंपाषष्ठी, खंडेराव महाराजांची इथं जेजुरीला यात्रा पण असते, मला वाटतं काहीतरी छान असं तिथं खूप छान महोत्सव पण असतो. आणि त्यानंतर आज तळी भरायची आहे. आम्ही दरवर्षी पण जेव्हा चंपाषष्ठी असते त्यावेळेस आम्ही घरामध्ये तळी भरतो. तर तळी भरायची आहे. तर संतोष भाऊ आणि सीमाताईंना फोन केला होता सकाळी, तर ते संध्याकाळपर्यंत बहुतेक भाऊंना काहीतरी कुठं ट्रेनिंगला गेलेले आहे, तर त्याच्यामुळे बहुतेक कधी येतात काय येतात काही माहिती नाही. तर बघू संध्याकाळी तळी भरायची आहेत.
मामा, अ, ते काका कोणच्या तरी ट्रेनिंग मध्ये गेले.
हां हो, तर ते काहीतरी ट्रेनिंगमध्ये गेलेले आहेत, रिटायरमेंट झाल्यानंतर काहीतरी ट्रेनिंग घेत आहेत वाटतं. आणि तळी भरायची आहे, तर तळीसाठी लागणार असते तर छोट्या छोट्या बाजरीच्या जर चाणक्या म्हणतो आम्ही त्यांना, छोट्या छोट्या भाकरी असतात आणि त्यानंतर त्याच्यावर वांग्याचं भरीत, कांद्याची पात टाकून तर अशा प्रकारे नैवेद्य करतो. झालं शक्य तर मी तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल संध्याकाळी तळीच्या वेळेस आम्ही जेव्हा नै नैवेद्य करू त्यावेळेस. तर त्या चाणक्या करायच्या आणि त्यासाठी खोबरं लागतं, गूळ लागतं, तर सगळ्या गोष्टी आपण करूया संध्याकाळी, बघू संध्याकाळी भाऊ कधी येतात काय, कारण की त्यांच्याशिवाय तर मग होणार नाही, कारण की पाच पाच जणं तरी लागतात तळी भरण्यासाठी. पण आमच्या पाच कन्या पण आहेतच आणि हे पण दोघं पाहिजेच घरामध्ये आहेतच. तर म्हटलं बघू संध्याकाळी किती वाजेपर्यंत येतात काय येतात काय माहिती नाही आहे. सो आपला ब्लॉग्स कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तर आता इथं आम्ही बघू शकतो बरण्या, मला साहेबांनी मदत केली. तर छान अशा बरण्या भरून झाल्यानंतर आता मी स्वयंपाक करून घेते पटकन, कारण की खूप उशीर झालेला आहे कामं करायला. आणि ह्या बाईनी बघू शकते बारा वाजून गेले आणि ह्या बाईनी पसारा बघा इतका पसारा मांडून ठेवला ना, मला असा ना सुट्टी अशी ना नको नको जाते ना, घरात खूप परेशान करतात. तर चला आवरते, स्वयंपाक करून घेते. तर जो हा नळ होता ना, तर हा नळ खराब झालेला होता, तर साहेब बसवत आहेत. काय तर शिवण्या काय करते, सगळा नळ ना खोलून खोलून सारखं हीच आहे हीच उद्योग ही हिच्यामुळेच खरा लिकेज झालेला आहे ना.
अरे काय
अरे काय ते तोंड बघा ते हिरोईन आंघोळ केली नाही पण तरी हिरोईन दिसती.
पाणी टाकू का पप्पा इथं?
तर आता तिच्यामुळेच खरं झालेलं आहे, ती सारखी खोल खोल करते ना, त्याच्यामुळे तो थोडासा लिकेज झालेला आहे. त्याच्यामुळं आज ते रिपेअर करते, कारण काल पूर्ण पाणीच पाणी झालेलं होतं इकडे. तर कपडे माझे धुवून झालेले आहेत, हातानेच मी कपडे धुतलेले आहेत. आता थोडंसं बरं वाटतंय जरा. हा आम्ही काय केलं, गोळ्याच बंद करून टाकल्यात, गोळ्याच घेत नाहीत आणि त्याच्यामुळं थोडंसं आता पेन जे आहे, म्हणजे जे त्रास होत होता ना जॉईंट पेन्सचा, तो बऱ्यापैकी खूप कमी झालेला आहे. साईडनी होतोय फवारा.
कुठलं आहे?
तिकडे काय लावलं तुम्ही? हां चला आता हे करतायत, मी करते स्वयंपाक. चल. सो फायनली दुपारचे वाजलेले आहे दोन आणि आज थोडासा उशीरच झालेला आहे जेवायला. नाहीतरी तर वेळ आमचं साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत जेवण होऊन जातात, पण आज सुट्टी असल्यामुळे थोडंसं उशीर झाला. आणि दुपारच्या जेवणामध्ये मी केली होती शिमला मिरची आणि त्यानंतर थोडंसं चपात्या वगैरे केल्या, कारण की डॅडीने जेवायचं नाही म्हटले, कारण की सकाळी समोसे आणले होते, डॅडीने समोसेच खाल्ले आणि त्यानंतर ते पपई वगैरे आणि थोडासा लाडू वगैरे त्यांनी खाल्ला, तर त्याच्यामध्ये त्यांची इच्छा नव्हती जेवायची, सो ते जेवले नाहीत. आणि मग आता आम्ही दोघं जेवलो आहोत. आणि ही आमची मैनाबाई इथं आहे, तर ती पण जेवलेली आहे. श्रेया आहे वरच्या घरामध्ये बसलेली आहे, ते ती अभ्यास करते. तिचा अभ्यास झाला का ती पण येईल, ती जेवण करून घेईल. सो आता आमचं आवरून झालेलं आहे, थोडंसं रेस्ट करतो, संध्याकाळी बघू. चंपाषष्ठीची तळी पण भरायची आहे, तर सीमाताई संतोष भाऊ कसे येतात काय येतात ते माहिती नाही आता, तर बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला तर संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि झाडझूड करून झाली, चहा पाण्याचे भांडे वगैरे पण मी घासून घेतले आणि हे गेलेले आहेत वरती. थोडासा मेकअप दिसत असेल ते म्हणशाल ताईने मेकअप केला आणि गाऊन पण चेंज करून घेतला, कारण की त्या गाऊनवर असं झालं, मी पीठ भिजता भिजता काय झालं, परातीवर थोडासा हात पडला आणि ते पीठ सगळं माझ्या अंगावर आलं, त्याच्यामुळे मग ते गाऊन चेंज करून घेतला आणि थोडासा मेकअप केला. तर म्हटलं चला व्हिडिओ काढावा, कारण खूप दिवस झाले तब्येत बरी नव्हती, तर व्हिडिओ वगैरे काही जास्त काढत नाही आम्ही, पण साहेबांना काही वेळ भेटला नाही. आणि संध्याकाळी आता श्रेयाला पण त्यांना जर्किंग आणायला घेऊन जायचे आहे पुण्यामध्ये आणि तळी भरायची आहे. आणि संतोष भाऊ आणि सीमाताई येत नाही आहेत, कारण संतोष भाऊंना कुठेतरी ट्रेनिंगला गेलेले आहे, त्याच्यामुळं त्यांचं काही शक्य नाही आहे येणं, तर तळी आम्हीच भरणार आहोत. तर थोड्या वेळाने आता सहा वाजलेले आहेत, थोड्या वेळाने मी भाकरी टाकते आणि भरीत वगैरे करून घेते. हे गेलेले आहेत वरती, शिवन्या आणि श्रेयासुद्धा क्लासला गेलेले आहेत आणि डॅडींचं काही बोर्डाचं काम आहे, त्याच्यामुळे हे ब वरती आहेत डॅडी आणि हे. तर चला ब्लॉग बघत राहा, थोड्या वेळानंतर तळी वगैरे भरतो. मेकअप केल्याचा काही फायदा झाला, मेकअप जास्त नाही केला आहे बघा, लाईट केलेला आहे, आयलायनर वगैरे काहीच नाही आहे, म्हणजे काहीच केलेलं नाही जास्त, नॉर्मली लिपस्टिक वगैरे कानातले घातलेले, पण मग मी <laughs> व्हिडिओ करायलाच वेळ भेटला नाही असं झालं. पण बघू करू आम्ही एखाद्या वेळेस व्हिडिओ करू, कारण की व्हिडिओ जेव्हा काढतो ना थोडंसं असं माइंड रिलॅक्स पण होतं, थोडंसं फ्रेश पण वाटतं, कारण की ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या केल्या ना तर त्याच्यामध्ये जरा छान वाटतं, तर त्याच्यामुळे मी करत असते खरं तर व्हिडिओ. पण चला आता काही हरकत नाही, आज काही वेळ भेटला नाही आहे, आता पहिल्यासारखा वेळ पण नाही मिळत, तर करू तुमच्यासाठी नक्की करणार आहोत व्हिडिओ. तर चला बघत राहा ब्लॉग. थोड्या वेळानंतर आता मी भरीत वगैरे करून घेते आणि त्यानंतर भाकरी वगैरे टाकून घेते आणि तळी भरून घेऊ. कसा वाटतंय ब्लॉग नक्की सांगा.
करण्यासाठी इथं वांगी जी होती ती मी अशी प्रकारे बघू शकता छान अशी भाजून घेतली. त्याच्यावरची जी जळालेली साल काढून टाकली आणि अशी मॅश केलेली आहेत. आणि थोडंसं ठेचा करणार आहे, कारण की हे जे वांग्याचं भरीत आहे चंपाषष्ठीला तर ते आम्ही अशा पद्धतीने करतो. तुम्ही कशा पद्धतीने करता मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर थोडंसं ठेचा इथं मी करणार आहे. थोडेसे दाणे जे आहे ना ते फ्राय करून घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये छान अशी क्रिस्पी अशी चव लागते. आणि ही जी कांद्याची पात आहे ही सुद्धा त्यात महत्त्वाची असते. तर कांद्याची पात छान अशी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. तर आता हे जे आहे ते छान असं ठेचा तयार करून घेते, वाटून घेते एका खलबत्त्यामध्ये आणि छान मग तडका मारू आपण मस्त. आणि एकच नंबर लागतं बाजरीच्या भाकरीवर हे जे काय म्हणता याला कडे हां भरीत इतकं सुपर्ब लागतं ना, नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही कोणी करत नसाल तर. इथं बघू शकताय ठेचा तयार आहे मस्त असा. आणि असा जरी मीठ, आता सध्या मीठ नाही मी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये, पण मीठ टाकून जर आणि कोथिंबीर आणि वरून गरम गरम तेल टाकून असं जर खाल्ला भाकरीसोबत तोही छान लागतो. पण आज आपल्याला भरीत करायचं आहे. सो आता इथं तेल ठेवून दिलेलं आहे एका कढईमध्ये मस्त. आता तेल तपलं की आपल्याला त्यामध्ये हा ठेचा थोडा थोडासा लाईट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग कांद्याची पात आणि मग हे भरीत टाकून द्यायचं आहे. तर तेल तपलेलं आहे, मी तेलामध्ये हा ठेचा टाकते. याच्यात जास्त काही नाही टाकावं लागत, हळद नाही काय नाही, जास्त अजिबात ॲड करायची गरज नाही पडणार आपल्याला. थोडीशी कोथिंबीर मी ॲड करते आणि त्यानंतर कांद्याची पात. आता आपल्याला सॉफ्ट अशी परतून घ्यायची आहे, कारण की ऑलरेडी आपले जे वांगे जे आहेत ते भाजले गेलेले आहेत, त्याच्यामुळे कांद्याची पात एक दोन मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. तर एक दोन मिनिटं छान अशी कांद्याची पात बघू शकते सॉफ्ट पण झालेली आहे. आणि आता आपल्याला हे जे वांगे जे आपण मॅश करून ठेवलेले आहेत आता हे मी याच्यामध्ये ॲड करून देते. ते आता हे ॲड केल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकच नंबर लागतं यार, हे भरीत इतकं सुंदर लागतं ना, म्हणजे याच्यात हळद वगैरे पण मी ॲड करत नाही, असं जरी खाल्लं तरी सुंदर लागतं. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. मस्त असं टेस्टी टेस्टी असं भरीत आहे वांग्याचं. चवीनुसार मीठ ॲड करून देते आणि पुन्हा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक दोन मिनटं असं अजून परतून घ्यायचं. सो इथं भरीत बघू शकताय, असं मस्त असं भरीत रेडी झालेलं आहे. तुम्हाला वाटत असेल ते व्हिडिओमध्ये, पण इतकं सुंदर लागतं ना, नक्की ट्राय करून बघा खरंच. आता याच्यावर मी भरपूर अशी कोथिंबीर आहे ते ॲड करून देते थोडीशी.
मस्त असं भरीत. थोडंसं मी खाली लागू देणार आहे, कारण की खाली लागलं ना ते अजूनही छान लागतं. तर आमच्या साहेबांना पण आवडतं असं कुठल्या गोष्टी जी आहे ना थोडीशी कढईला अशी लागल्या गेली पाहिजे, मग ती सरळ छान वाटते खायला. तर आता मस्त असं भरीत आहे, थोडंसं लागू देते आणि एका साईडला भाकरी टाकून घेते. सो फायनली भरीत झालेलं आहे आणि आता पटकन छोट्या चाणक्या ज्या आहेत, चाणक्या म्हणतो, छोट्या छोट्या भाकरी आहेत त्या टाकायच्या आहे. तर त्या टोटली नऊ टाकायच्या आहेत, तर त्या मी आता पटकन टाकून घेते. भेटले का टोप्या?
अरे एकच भेटली.
हा का?
हा, सगळ्या धुवून इस्त्र्या करून मस्त
तुम्ही पण भाकरच खाशाल ना आता रात्रीला? बघू शकताय अशा प्रकारे नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. म्हणजेच की आता आपल्याला या तळी भरायची आहे आणि हा आहे आजचा चंपाषष्ठीचा नैवेद्य. तर मस्त अशी बघू शकताय भाकरी आणि त्यावर भरीत आहे. तर कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा.
जात ना. टोपी आहे का?
टोपी डॅडींनी काढली.
अरे टोप्याच नाही सापडल्यात मला भाऊ.
रुमालही चालतो ना त्याला, काय नाही.
चालतंय.
नॅपकिन असेल ना तुमच्याकडे रुमाल?
रुमाल नाही आणला. ज्याने तळी भरली होती त्याने कुठे टोपी घातली होती?
<laughs> कोणी
जेजुरीला.
त्यांनी थोडी टोप्या घातलेल्या होत्या, तुम्हीच टोप्या घातलेल्या होत्या, मी तर बघितलं.
हा.
डॅडी तुम्ही भाऊंनी ते तिघांनीच टोप्या घातल्या होत्या, त्यांनी तळी भरली.
नाही नाही, त्यां ते पूर्ण व्हिडिओ वाचतो, ऐक पूर्ण व्हिडिओ वाच.
हा मी ऐकते नंतर. हां
याच्यात काय म्हणलेलं आहे की आपण जे डोक्याची टोपी खाली ठेवतो ना, ते देवा आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहे, आमचं सगळं दुःख सुख सगळं घेऊन जा.
हां हम्म हम्म हम्म
म्हणून आपण काय करतो, आपल्या डोक्यातली म्हणजे आपली इज्जत आपण त्या देवाच्या समोर ठेवतो.
ठेवतो. हां
ते असं दिलेलं आहे त्याच्यात. नीट पूर्ण वाच, तुझ्या मोबाईल त्याच्या मोबाईलला आहे
हम्म हम्म हम्म.
सगळं काय सांगितलं त्याने. हे असं काही नाही की बाईने माणूस घरी नाही तर बाई आरती नाही करणार, असं काही नाही म्हणे, करते म्हणे,
पण ते पाच जण लागतात असं म्हणतात ना याला?
तसं काही नाही, एकट्याने बी उचलायचं म्हणे.
काय नाही, एक बाई. हा का?
पंखा बंद कर बाई.
शिव फॅन बंद कर.
दिवा ना, दिवा घे ना इकडं, दिवा घे ना.
मला उठू नका येड्यात. ये शिव जा बरं.
उठ उठायचं म्हणलं का जीवावर येतं आता.
मी उठतो,
काय पाहिजे तुम्हाला?
मी घेतो ना.
काय पाहिजे मला सांगा.
तुला करा मरा उठणार आहे ना अजून.
मला सांगा, मी उठते ना.
अरे दिवा घ्यायचा आहे, थांब ना, मी घेतो.
<laughs> आता माझे पाय ओके आता.
नाही काय ओके नाही, थांब.
<laughs> मी जेव्हा उठते तेव्हा डॅडी माझ्या तोंडाकडे बघतात.
कुठला
हात टेकून उठावं लागतं आम्हाला आता.
तरी आता म्हणजे आज मी जिना वगैरे चढले ना तेव्हा मला जाणवलं, म्हणजे काही त्रास नाही झाला आज, जरा खूप म्हणजे कमी झाला आज त्रास, मला काहीच त्रास नाही झाला.
आग लागली.
मी उतरताना पण म्हणजे जे अडकून उतरत होते ना, तर आज काहीच त्रास झाला नाही मला.
नको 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 ना, कशाला उद्या करतो?
नको बेटा,
शिव नको.
इकडे तू.
काय म्हणते ती? काय म्हणते हो?
मी बोलतीये, हे ठेवायला जागा नाही ना.
काय ठेवायला?
मग असं आपलं मोठं आहे ना, आपलं मोठं आहे ना, हे
हे बघ, त्याच्यात अगरबत्ती लावून
हा
जा- हे असं ठेवायला जागा नाही, ते असं वरती पण होतं. खाली.
<laughs> शिवनच तोंड.
आणि कशी ठेवायला ड्रॉवर पण.
नको मला माझं खालचं घर आवडतं.
ते पडेल बेटा.
नको मला, नको मला नाही आवडत,
धर तिथं अगरबत्ती. इकडे ये,
मला नाही आवडत, नको.
अगरबत्ती लावून तिथं वय.
शिवण्या म्हणते की काकांनी आता हे संतोष भाऊनी फर्निचर वगैरे केलंय ना आता, तर ती म्हणती असं बघू शकते, असं सोफा केलेला आहे आणि किचनमध्ये थोडंसं ते ट्रॉली वगैरे करून घेतली.
असं पण सोपा व्हायला पाहिजे ना.
तर शिवण्याला इतकं हेवा द्यावा बापरे, मला पण नाही इतका, पण शिवण्या इतकी करती ना की म्हणती बाबांना म्हणते की मला आम्हाला पण असंच करून द्या खाली.
धर अगरबत्ती लावून तिथं वय. इकडून जा. ते आरती कर तिथं.
हा
ती का मारते तू?
सविता
टाक नाही याच्यावर. याच्यावर टाकलं तर काय फरक नाही. हळद आहे.
हळदी आणि तिथलं ते भंडारा केमिकल केमिकल वाला आहे तो आपला हळद.
काय होतं त्याला थोडंसं का असं नाही करून घे.
हा, केलं ना मी, टाकलं ना थोडं थोडं टाकलं ना मी त्याला.
हे नाही करू माणसाने.
आप घरची हळद हळद आहे का टाका, थोडं मिक्स करा त्याच्यात.
अजून कर थोडं. चल.
बोल सदानंद कोट हर हर महादेव चिंतामन मोर्या जळका जळा आसमंतारा भूमिल हिरा मस्तक जीरा अंगावर शाल सदा लाल आरती करी नाना परी देव वाळी. बोल सदानंद कोट, बोल सदानंद कोट.
थांब थांब थांब, हळूहळू हळू.
असं नको टाकू.
बोल सदानंद कोट हर हर महादेव चिंतामन मोर्या जळका जळा आसमंतारा भूमिल हिरा मस्तक शिरा अंगावर शाल सदा लाल आरती करी नाना परी देव वाळी. बोल सदानंद कोट, बोल सदानंद कोट. बोल सदानंद कोट हर हर महादेव चिंतामन मोर्या जळका जळा आसमंतारा भूमिल हिरा मस्तक शिरा अंगावर शाल सदा लाल आरती करी नाना परी देववाळी. बोल सदानंद कोट, बोल सदानंद कोट. खंडेराव महाराज की
भानाई म्हाळसाई याच्यात ठेवा का आपलं भानाई म्हाळसाई दोघं.
मला
उधळून द्या भंडारा.
बस.
आता तळी भरून झालेली आहे.
पकडला का? हा, मग ठीक आहे.
आता प्रसाद आहे तो वाटून घेतो.
मग एवढंच घे. हा हा वरचा फा हा.
हा वरचा लावायचा ना, तू इकडला ना. नैवेद्य ठेवला गेला आहे. हे तर हा जो प्रसाद आहे आता सगळ्यांनी वाटून वाटून खाऊन घ्या. प्रसाद वाटून घ्या.
हो.
डॅडी डे हा द्या ना त्यांना, ते वाटेल.
ते तिकडे बी ठेवून दे.
हा प्रसाद आहे, मलाच देऊ राहिले डॅडी, मी तुम्हाला देतो, सगळ्यांना वाटत होते. हा तर प्रसाद घे.
चल.
हां साक्षीचा फेवरेट आहे, साक्षी लहानपणापासून आवडतं.
हळद टाकली आहे. नाही खोबरा.
हे पण खायचं.
हे बी खायचंय.
नाही.
अरे हे प्रसाद प्रसाद आहे, एकदा खाऊन बघ, खाऊन बघ.
नाही.
शिवन्या हे अशीच करती दर्ग श्रेया.
आमची लहानपणी लय मजा यायची हो.
हा ना,
लयच चंपाषष्ठीला
घेतली का तुम्ही? सो आता मी घेते. हा आहे प्रसाद,
ते डोंगरगावला
एक घास खा. तळी भरून झालेली आहे. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि ही जी आहे बघू शकता इथं ट्रॉली मी तुम्हाला दाखवते.
ते म्हणतो आपण हिला बी घेऊन येतो.
सो अशा प्रकारे ट्रॉली केलेली आहे.
मला येते ना हो.
तर शिवण्या त्यांना हट्ट करत होती की अरे हे काकूचं कसं झालं, कालचं पण करा.
नाही नाही, आज आज तुम्हाला
पण म्हटलं अजून नको सध्या, कारण की त्याचे काही थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत थोडेसे खालच्या किचनचे. तर मी मीच नको म्हटले यांना की राहू द्या अजून सध्या, कारण की किचनला बरेचसे, कारण की खूप वर्ष झाली खालच्या घराला बांधकाम करून, तर त्यामुळे म्हटलं नको अजून सध्या, आपण अजून किचनचं रिन्यू करून घेऊयात आणि त्यानंतर मग बघू आपण पुढचं पुढचं स्टेप बाय स्टेप, कारण की एकदमच लाईक सगळ्या गोष्टी होत नाही, स्टेप बाय स्टेप करूनच होतात.
रविवार आहे ना.
सो असू द्या, होईल सगळं काही. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.